नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे तेली समाज ट्रस्टच्या वतीनं निमित्त संताजी भवन येथे श्री ओमकारेश्वर महादेव शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठापना विधिवत धार्मिक कार्यानं करण्यात आली आहे या प्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे उपाध्यक्ष मनोज शिरसागर, सचिव शोभना धारक खजिनदार प्रकाश सैंदर विश्वस्त सागरकाळे गोकुळ कोटकर दत्तात्रय डोळसे शशिकांत देवकर सौ नीता लोखंडे आदी उपस्थित होते या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं यजमान म्हणून सौ संगीता आणि प्रणव डोळसे सौ वैशाली आणि शशिकांत देवकर सौ सारिका व प्रकाश झुंद्रे सौ वंदना आणि रामदास शेरकर सौ उर्मिला आणि स्वरूप नागले आदींच्या हस्ते झालं या विधीचे पौरोहित्य प्रणव रेखी गुरुजी व सहकार्या केलं यावेळी धान्य पूजन जलपूजन होम हवन आदी वेगवेगळ्या पूजा करण्यात आल्या या प्रसंगी विजय दळवी कृष्णकांत साळुंके रमेश साळुंके गणेश धारक गणेश लोखंडे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले संध्याकाळी महाप्रसाधन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली नमस्कार जय सांताजी आज संताजी तिळव यांच्या वतीनं अहमदनगर शहरातील दाळमंडे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये ओंकारेश्वर महादेवाची जीर्णोद्धार स्थापना करण्यात आली आणि यासाठी सर्व भाविकांनी येथे दर्शनाचा लाभ घेतला तसेच तिळवंतीली समाज ट्रस्टच्या वतीनं मला प्रमोद डोळसे आणि स्वरूप नागले शशिकांत देवकर आ, आधी भाविकांनी या ठिकाणी दिवसभर षोडशोपचार पूजेचा लाभ मिळाला आम्हाला त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आणि खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि समस्त नागरिकांना आवाहन करतो की या ठिकाणी आता विधिवत पूजा करून महादेवाची स्थापना झालेली आहे त्यामुळे या या ठिकाणी सर्व देवदेवतांचे मंदिर प पूर्वीपासून आहे परंतु पन्नास वर्षाच्या कालावधीच्या नंतर आज प्रथमच या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये तुळजाभवानीचं पण मंदिर आहे श्रीरामाचं मंदिर आहे संतोषी मातेचं आहे दत्ताचं आहे त्यात आता आपण देवादिदेव महादेवांची स्थापना या ठिकाणी केली म्हणजे भाविकांना या ठिकाणी एकाच ठिकाणी सर्व देवी देवतांचे दर्शनचा लाभ होऊ शकतो आणि या ठिकाणी आज ती तीन मार्च या दिवशी याचा मुहूर्त साधून या, या ठिकाणी सर्वांनी दर्शनाचा लाभ घेतला छोटशोपचार पूजा करण्याचा लाभ मिळाला ना मी नागरिकांना आवाहन करतो या ठिकाणी दररोज दर्शनाची दोन टाईम आरती आणि दर्शनाचा लाभ घ्यावा असा मी विनंती करतो आज तिळवंती समाज ट्रस्टच्या वतीने महाशिवरात्रीच्या औचित्य साधून श्री ओंकारेश्वर महादेव यांची प्रतिष्ठापना तिळवंतीली समाज ट्रस्ट दहा येथे करण्यात आली या निमित्त विविध कार्यक्रम झाले तसेच महापूजा करण्यात आली या प्रसंगी सर्व समाज सर्व बंधू भगिनी येथे उपस्थित होत्या तसेच महाप्रसाद पण यावेळी ठेवण्यात आला आता तिरुवनंतिरिट्रस्टच्या वतीने विविध कार्यक्रम वर्षभर सुरू असतात तसेच नवरात्र संताजी महाराज जयंती संताजी महाराज पुण्यतिथी असे विविध कार्यक्रम असतात एकादशी असे विविध कार्यक्रम ट्रस्टच्या वतींना राबवण्यात येतात तरी इथे ओंकारेश्वर महादेवाची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि ही प्रतिष्ठापना महादेव व नंदी हे उज्जैन येथील ओंकारेश्वर येथून आणून त्यांची प्रतिष्ठापना आज विधिवत करण्यात आली तरी न अहमदनगर अहिल्यानगर येथील सर्व बंधू भगिनींनी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर